कोण असतील अचलपूर विधानसभा क्षेत्राचे भावी आमदार? कोण असतील अचलपूर विधानसभाचे सर्व पक्षीय संभाव्य उमेदवार? नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी सुदर्शना पाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारच्या विशेष बातमीपत्रामध्ये. अचलपूर विधानसभा क्षेत्रातील सर्व राजकीय पक्ष आता कामाला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. लवकरच आगामी विधानसभा निवडणूक रणांगण तापायला सुरुवात होणार आहे आणि त्याच अनुषंगाने अचलपूर विधानसभा क्षेत्रातील सर्व राजकीय पक्ष, दिग्गज नेते वेगवेगळ्या प्रकारे आपले शक्ती प्रदर्शन करत आहेत आणि आपल्याकडे तिकीट उमेदवारी कशी खेचून आणता येईल या पद्धतीने ते काम करत आहेत. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये संभाव्य उमेदवार आपापल्या परीने उमेदवारी मिळवण्यासाठी आपली ताकद दाखवत आहेत. अचलपूर विधानसभा क्षेत्र हा गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचं मोठं प्राबल्य आहे. बच्चू कडू हे वीस वर्षापासून या ठिकाणी आपली आमदारकी राखून आहेत. अनेक निवडणुकांमध्ये अनेक दिग्गजांचा या ठिकाणी पराभव झाला आहे. अचलपूर मतदारसंघात निवडणूक लढवली, यामध्ये खासदार असलेले अनंतराव गुढे, त्यानंतर राष्ट्रवादीच्या सुरेखाताई ठाकरे यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत निवडणूक लढवली होती. तसेच काँग्रेसचे बबलू देशमुख यांनी सुद्धा निवडणूक लढवली. मात्र या सर्व निवडणुकांमध्ये बच्चू कडू हे विजयी झाले, तर सर्वांचा यामध्ये पराभवांचा सामना करावा लागला. बच्चू कडूंनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आपला दबदबा जो आहे मतदारसंघावर निर्माण केला. बच्चू कडू यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील होत मात्र बच्चू कडू यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील होत मंत्रिपद सुद्धा भूषवले. त्यानंतर सत्ता परिवर्तनानंतर बच्चू कडू हे गुवाहाटीला जात महायुतीमध्ये सामील झाले. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात बच्चू कडू यांनी शंडू ठोकला आणि प्रहारचे उमेदवार देत दिनेश बुब यांना निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली आणि संपूर्ण लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू आणि नवनीत राणा यांचा संघर्ष झाला आणि त्या संघर्षाचा थेट फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांना झाला व ते विजयी सुद्धा झाले. राजकीय विश्लेषणानुसार बच्चू कडू यांनी हा विकासाला महाविकास आघाडीला मदत केली असे मानले जाते. आता मात्र विधानसभा निवडणुकांमध्ये कोणत्या समीकरण घडणार हे मात्र अनुत्तरित आहे अनुत्तरित आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक पक्षांकडून अनेक संभाव्य उमेदवार आहेत. या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून अनेक उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये इच्छुक उमेदवारमध्ये भाजपाचे संभाव्य उमेदवार म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य आरोग्य सभापती मनोहर सुने हे भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ते संस्थापक अध्यक्ष सुद्धा आहेत. अशातच त्यांनी राजकीय क्षेत्राचा सुद्धा दांडगा अनुभव आहे. ते सभापती असताना त्यांनी चांदूर बाजार तालुक्यामध्ये अनेक विकासात्मक कामे सुद्धा केली आहेत.
तसेच आपल्या पत्रकारितेत सुद्धा त्यांनी मोठे सामाजिक कामे केलेली आपल्याला पाहायला मिळतात. या मतदारसंघात बारी समाजाचे देखील मोठ्या प्रमाणात प्राबल्य आहे. आगामी विधान विधानसभा निवडणुकीत संभाव्य उमेदवार म्हणून मनोहर सुने हे सुद्धा इच्छुक उमेदवारांच्या यादीत असणार आहेत. सोबतच भाजपाचे दुसरे आणि अतिमहत्त्वाचे उमेदवार म्हणजे सुधीर रसे. सुधीर रसे हे सुद्धा माळी समाजाचे असल्याने माळी समाजाचं मोठ्या प्रमाणात प्राबल्य वास्तव्य अचलपूर मतदारसंघात येतं. सोबतच सुधीर रसे हे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आहेत. सोबतच त्यांनी केलेली कामं आणि त्यांचा असणारा वरिष्ठांशी संपर्क आणि मतदारसंघात असणारी एकंदरीत संपर्क हा अति महत्त्वाचा आहे. सोबतच माजी जिल्हा परिषद सदस्य माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण तायडे यांचे सुद्धा मतदारसंघात चांगलाच दांडगा संपर्क आपल्याला दिसून येतो. सोबतच त्यांनी केलेले विकासात्मक कामं, जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी केलेले विकासात्मक कामं आणि त्यांचा असणारा दांडगा संपर्क आणि वरिष्ठांचा सोबत असणारा संपर्क याचं फलित आता या तीन लोकांपैकी कोणाला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळते यावर सगळं आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे काँग्रेसकडून बबलू देशमुख हे सुद्धा संभाव्य उमेदवारांच्या यादीत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे चांगले शक्ती प्रदर्शन झाले. अशातच बबलू देशमुख यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती व सहकार क्षेत्रात चांगलं काम सुद्धा उभं केलं. तसेच जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे बळकटीकरण जर कोणा नेत्याने केलं असेल तर बबलू देशमुख यांचं नाव आपल्याला प्रथम घ्यावं लागेल. काँग्रेस अध्यक्ष बबलू देशमुख यांनी निर्माण केलं. तसंच मतदारसंघातील त्यांचा दांडगा संपर्क असून त्यांनी अनेक कार्यकर्ते यांची मोठी फळी निर्माण केली. मात्र आगामी निवडणुकीमध्ये कोणत्या समीकरण घडणार हे मात्र निश्चित नाही, कारण महायुती महाविकास आघाडीतून कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळेल हे मात्र निश्चित नाही. एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडी यांकडून बच्चू कडू यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मदत केली ती महाविकास आघाडीला. यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष महाविकास आघाडीमध्ये जर सामील झाले आणि त्या त्या त्यांना महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार म्हणून जर त्यांना घोषित केले तर इच्छुक उमेदवारांचं काय हे मात्र प्रश्नच राहणार. अशातच भाजपाचे संभाव्य उमेदवार म्हणून बबलू देशमुख सुद्धा राहणार का हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. गेल्या अनेक दिवसापासून श्री बबलू देशमुख यांच्या संदर्भात होणाऱ्या चर्चा ह्या देखील आपण पाहिल्याच आहेत. मात्र या सर्वांचे प्रश्नाचे उत्तर आपल्याला लवकरच मिळतील आणि आपण जर आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज आणि राजकीय घडामोडी ऐकण्यासाठी आतापर्यंत साहारा समाचार या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नेहमी आपली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन.
शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना काव्या रेस्टॉरंट अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.